जवळपास आमचे वार्षिक उत्पन्न 35-40 लाखापर्यंत सर्व शेतीचं आहे. त्याच्यात चांगल्यापैकी वाटा आयडियल फाउंडेशन चव्हाण साहेब यांचा आहे. त्यांचे आम्ही माझे नाव निवृत्ती कारभारी गांगुर्डे आहे. मुक्काम पोस्ट चिंचावड, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक. माझ्याकडे एकूण 32 एकर क्षेत्र आहे. त्याच्यापैकी 17 एकरमध्ये डाळिंब आहेत, 3 एकरमध्ये शेडनेट आहे, 5 एकर शेवगा आहे आणि इतर मकई बिकई गुरांसाठी चाऱ्यासाठी काही जमीन आहे. माझे शिक्षण MA झालेले. मी शिक्षण करून वडिलांनी मला शेतीवरच ठेवले. लहान भावाला पण शेतीवरच शेतीच करतो तो. आणि पूर्वी आमच्या जवळजवळपास 5-6 एकर शेती होती. त्याच्यानंतर वडिलांनी डाळिंब लावले. त्याच्यात डाळिंब लावले तर डाळिंबावरती 20-22 एकर पर्यंत शेती गेली. त्यानंतरून मग आम्ही द्राक्ष लावले, पण द्राक्षात नैसर्गिक आपत्त्यामुळे खराब झाल्यामुळे ते काढून टाकले. त्याच्यानंतरून शेडनेट केले, 5-6 एकर मध्ये शेडनेट आहे आणि हे शेवगा असे बहुवर्गीय पीक करतो. वांगे बिंगे, द्राक्ष, डाळिंबावर तेल्या खूप प्रमाणात येतो, त्यामुळे टोमॅटो असे पिकं करतो आता आम्ही शेतीत. शेवगा आयडियल फाउंडेशनचे चव्हाण साहेब वेळोवेळी मार्गदर्शन करतात. त्यांच्यानुसार आम्ही पिकांना लिक्विड फवारण्या या पद्धतीने करतो. मग चव्हाण साहेबांनी वेळोवेळी आयडियल फाउंडेशनचे चव्हाण साहेब वेळोवेळी आमच्याकडे येतात, माती परीक्षण करता, फवारण्यांचे नियोजन बऱ्यापैकी करता. तर त्याच्यामुळे खर्चात कमी झालेली आहे आणि उत्पन्नात वाढ झालेली आम्हाला दिसते. आता उत्पन्नात वाढ म्हणजे आम्ही घर बांधलेले, नवीन गाडी घेतली, असे ट्रॅक्टर घेतलेले, ब्लोअर, शेडनेट झालेले. जवळपास जवळपास आमचे वार्षिक उत्पन्न 35-40 लाखापर्यंत सर्व शेतीचं आहे. त्याच्यात चांगल्यापैकी वाटा आयडियल फाउंडेशन चव्हाण साहेब यांचा आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत.